बाहेरच लाईट लाव रे जय. माझे फक्त दात दिसत असतील.
काय काय दिसतंय?
लाईट लाव, लाईट लाव. हा, मी गोरी दिसते आता. झालं का जेवण? हॅलो.
जेवण झालं बघा. हा, झालं जेवण.
झालं का? कुठं गणगण करू राहिले आज? कुठं गणगण करू राहिले? कोणाच्या? कोणाच्या? येतील ना, येतील ना, झोपले.
अं?
11 वाजले आता, तुम्ही 11 वाजता लाईव्ह घेऊ राहिले आज.
मुद्दाम चालू केली आज मी.
हा का? कोण येतं कोण येतं नाही बघायला.
<laughs>
हा का? कोण कोण जॉईंट होतं बा, कोण कोण नाही. बघू बरं कोण कोण होतं, किती जण जॉईंट होऊ शकतं एका याला?
हा, एकाला फक्त एकच जण होते.
हो काय? म्हणजे मग मी आता जॉईन झालीये, पण मग बाकीचे पाहतील ना.
नाही नाही.
हा हा.
मग यायला पाहिजे ना त्यांनी पण. आता फक्त मीच दिसतीये आणि 1 मिनिट आणि 27 29 मिनिटं झालेले आहेत.
ए, वरती एकदम मी बोल एक.
हम्म. ग्रुपला नाही टाकली का लिंक? का हो दादा? हॅलो. सचिन दादा कुठं गायब झाले? ग्रुपला नाही टाकली का?
मम्मी.
ए बाबा, नको रे, मला नको सांगू ते कॅच बीच काही. तो बॉल कडक आहे, मला लागला बिगला तरी काय मी कामात नको.
ते बाय, हात लावून पाय, हात लावून.
आहे ना तरी कडक.
हा, किशोर कोण आहे एक जण.
कोण आहे पण कोणी कमेंट करत नाहीये.
हम्म.
कोणी येत नाही वाटत दादा आपल्या लाईव्हला.
हा. <laughs>
आ सगळे परिवार झोपले वाटत.
तीच वाण आहे.
झोपलं वाटत सगळे.
हा.
हाय की.
हम्म.
झोपले वाटत झोपले. ग्रुपला टाकले बरं का, मी पण लिंक टाकली आता, पण कोणीच नाही आलं ग्रुपवरून.
हम्म.
लेट घेतली, 10 वाजता घ्यायची होती तुम्ही.
वाघ साहेबाची चालू होती.
हा, मी पण गेली होती ते वाघसाहेबांच्या याला. नंतर लगेच प्रभाकर दादाची गेले.
हा. हम्म.
मग आले मी. म्हटलं चला आता ते ट्रेनचे फोटो आलेले आहेत त्यांचं बनवू म्हणतं काहीतरी.
हा हा हा.
दादा विशेष आहे, दुसरा मिनिट चालू आहे.
हा.
दुसऱ्या मिनिटाला सुद्धा कोणी नाही आलं ना, विशेष वाटतंय असं थोडं कोणी झोपून जाणार आहे.
हम्म.
आहे की नाही? बघू आपण 5 मिनिटं वाट बघू. 5 मिनिटात कोणी येतं का नाही, नाही का?
हा. मग सगळ्याला उद्या सांगतो मी काय असते मजा ती.
मी आहे बरं का, मला काही बोलायचं नाही.
मी डायरेक्ट खानसोबत एका कडकूनच करायला चालू करतो उद्या.
हा हा हा, तुम्ही बाकीच्यांना बोलू शकता, मी लगेच आलीये.
हा, तुम्हाला नाही, तुम्हाला नाही.
तुम्हाला माहिती आहे आपण.
हे बाकीचे.
हा, बाकीचे यायला पाहिजे होते कोणी ना कोणी, कारण आता दुसरा तिसरा मिनिट चालू आहे. तिसरा मिनिट चालू आहे तिसरा. उद्या या हो दादा जेवायला, पित्र आहेत.
पित्र का? अरे बापरे.
हम्म. उद्या माझ्या सासूची आई होणार मी ना.
तुला मोडे मोडे राखून दाखवतो.
हम्म हम्म हम्म.
बघ मी माझ्या सासू सासरे नणंद एकचदम खाऊ घालून देते मी. घडी घडी काही बनवत नाही. हा, मग उद्या थोडं लवकर उठा.
<laughs>
लवकरच स्वयंपाकाला लागल, दादू पण आलेला आहे आमचा.
हम्म हम्म हम्म.
बघू मग. पटपट करू, त्याला पण कॉलेज आहे वाटतं. त्याला म्हटलं नको जाऊ उद्याचा दिवस. हा ना, 3 मिनिटं झाले ना, अजून 2 मिनिटं थांबू ना, कोणी येतं का बघू. अजून 2 मिनिटं.
नाही.
नाही ना. बघा ना आता आपण इथे दादाच्या लाईव्हला आपण किती वेळ गेलो, प्रभाकर दादाच्या लाईव्हला गेलो आणि असं कोणी आला नाही का माझी वर येते.
आता आले. रामा झोपे म्हणून आहेत ते आले. मी आलो ना, आत्ता आले, आत्ता आले. एक नंबर केला.
रामा काका नमस्कार रामा काका.
हा, तुम्ही ज्यांना ओळखत असेल त्यांना राम राम करा.
हा.
हा, फर्स्ट जण आले, त्यांनी लाईक पण डन केलंय. आणि रामा दादा, तुम्ही मला पण हे करा ना, सब करा ना. सांगा हो सचिन दादा तुम्ही.
माझे व्हिडिओ कमेंट आहेत बघा, माही म्हणून त्यांचं चॅनल आहे माही.
हा, माझं आणि इथं पण टिक केलं तरी येईल ना ऍक्टिव्हिटी चॅनल मध्ये गेलं तर.
इथं येत नाही.
हम्म?
मी लावू शकतो.
काय पडदा लावून घे. बाहेर आहे ना लाईट चालू. कोण पाहुणे आहेत?
कोण पाहुणे आहेत?
तर सांगा दादा, कोण आहे मी?
त्यांचं पण चॅनल आहे काका.
थांब, पूर्ण लावतो.
त्यांचं पण.
आता बघ.
हम्म हम्म हम्म. रामा दादा, माझं नाव माया हे आहे आणि माझं पण ID आहे बघा. त्याच्यावर टिक करा, तुम्हाला दिसल. मला पण सपोर्ट करा, सबस्क्राईब करा. टीव्ही आहे बरं का दादू जय.
माहिती.
टीव्हीला जर लागलं बॉल दोघांना सोडन.
टीव्हीला नाही लागत.
तुझी ID कुठं आहे? तर दादा वरती बघा, मी कमेंट केलेली आहे माही घटमाळे म्हणून. त्याच्यावर केलं तरी तुम्हाला माझं
ब्लू देतो, थांबा थांबा. ब्लू देतो, ब्लू देतो.
दिलेला आहे ना दादा, मला दिला आहे ना तुम्ही ब्लू.
ह्याला रामा काकाला.
हा, मला आहे ना. हा, द्या रामा काकाला द्या मग. दोन जण जॉईंट आहेत कोणीतरी, त्यांनी पण मेसेज करा कोण आहे अजून. हो, दिसत आहे बाळ. हो हो, मग त्याला सबस्क्राईब करा दादा, म्हणजे तेवढं माझं पण एक सबस्क्राईब ऑर्डर आणि ब्ल्यू पण आलेला आहे, रामादादांना दिलेला आहे. दोन जण दिसत आहे सीसी वरती, त्यांनी पण जरा खाली उत्तर खाली कोण कोण आहे बोला जरा.
हम्म.
ते नितेश दादा म्हणत होते मोठे मोठे कोण होते मोठे मोठे?
मोठे मोठे आहे आमचा मित्र एक.
हाव का?
त्याचं चॅनल नाही.
दादा तिथं हा हा हा, चॅनल नाही का त्यांचं?
हा,
अहो ते ट्रेंडिंग फोटो नाही का आले आता.
चॅनल नाही.
ट्रेंडचे फोटो हा ना, ते स्टेटसला ठेवले गेले माझ्याकडनं.
हा.
सगळेजण म्हणते बनवून दे, बनवून दे, बनवून दे, लय डोक्याला ताण झाला तो.
कहा गया?
इथं कुठं गेला असेल बाय. अहो काय रे, ए डायरेक्ट याच्या चप्पल मध्ये घुसलाय.
ए, इकडं पाय रे.
सब डन, रिटर्न करा बर का.
ऐ, कुठे घुसला पाय तुझ्या चप्पल मध्ये.
हो हो. अरे हे चप्पल मध्ये घुसलाय बघ. हा, डायरेक्ट एकदम अटॅच घुसलाय. हा, तीन नाही एक बी केलं तरी चालतंय, पण करा कमेंट म्हणजे लवकर लक्षात येतं.
तीन शॉर्ट व्हिडिओला किंवा मोठ्या व्हिडिओला कशाला पण कमेंट करा. मग मी लगेच सब करते, म्हणजे कळतं लगेच. मी काका, ओके काका, काहीच हरकत नाही. मी तुम्हाला काकाच म्हणते. दादा, सचिन दादा, ग्रुप का झोपलाय?
हं? हा.
रस पाहिला.
झोपले वाटाले आज ग्रुप.
सगळे झोपले वाटतं. महादेव दादाचा आत्ता मेसेज आला होता मला, पण महादेव दादा पण नाही आला इथं.
हं.
जेवण झालं का वगैरे असं आला होता.
हा हा.
पण मग काय, इथं तर कोणी दिसत नाही. सविता वहिनी नाही, कोणीच नाही. कुठं हरवले काय माहिती. चला चला चला, आम्ही फक्त 2 मिनिटं चालू देणार आहेत. 2 मिनिटात जर कोणी आलं नाही तर आम्ही बंद करणार आहोत. मग उद्यापासून सचिन दादा लक्षात ठेवतील. हा पीक कसा केला, कोणता पीक कसा केला? अरे बापरे, उगाच ठेवले रे दादा टेटस रे. दादू, सगळे बोर मारून राहिले.
काय इथंच खेळतोय ना.
कसा केला, कसा केला, कसा केला? माहिती का दादा, रात्री 2 वाजता उठली होती मी. झोपच येईना, जेवली नव्हती म्हणून. तेवढ्या रात्री 2 वाजता उठून मोबाईल घेऊन ते फोटो बनवत बसली होती मी.
लई मेहनत आहे.
लय मेहनत लागून ते फोटो बनवले आणि मागणारे म्हणते आमचा बनवून द्या, मी फोटो टाकलाय, आमचा बनवून द्या, मी फोटो टाकलाय.
<laughs>
मग मी देते सांगून की मी नाही बनवला बाबा, माझ्या बहिणीच्या पोराने बनवून दिलाय. कुठं कोण कुटाणे करत बसत. काय करताय दादा मग, बंद करताय का? कारण कोणी येत नाही. हम्म. हा बघा मग. उद्या बघू मग सगळ्यांकडे आपण. आहे की नाही?
काय जिंकली?